हम बड़े नहीं फिर भी बहुत बड़े.
Once more, once more, once more.
हम बड़े नहीं फिर भी बहुत बड़े.
जय श्री मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वरील एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ तो एकदम जबरदस्त झालेला आहे, तर एक व्हिडिओ लाईक प्रत्याने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदा चालाल असाल तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग reels एडिटिंगचे V N Q R codes देत असतो. तर सोबतच मित्रांनो, या व्हिडिओला लागणारा व्ही एनचा क्यू आर कोड या व्हिडिओमध्ये कुठे दिसणार आहे, तर व्हिडिओ जराही स्किप न करता पहा. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्याला प्ले स्टोअरवरून वेन ॲप डाउनलोड करायचे. त्यानंतर ओपन करून इथे थ्री डॉटच्या शेजारी एक स्कॅनरचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना इथे परमिशन अलाव करून इथे कोपऱ्यातल्या एक अल्बमच्या ऑप्शनवरती क्लिक करून मी जो व्ही एनचा क्यू आर कोड दिलेला आहे ना तो सिलेक्ट करून त्याआधी आपल्या मोबाईलचा डाटा ऑन असणं गरजेचं आहे. त्यानंतर इथे डाउनलोडवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपले जे ड्राईव्हचे फोल्डर आहे ना ते ओपन होईल. इथे डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. ड्राईव्हच्या फोल्डरला पण डाउनलोड करून घ्यायचे. त्यानंतर ना इथे डाउनलोड एनवरती क्लिक केल्यानंतर ना आपली जे टेम्पलेटची फाईल आहे ना ती डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. तर बघू शकता मित्रांनो, डाउनलोड झालेला आहे. त्यानंतर ना आपलं कोणताही एक फोटो सिलेक्ट करून रिप्लेसवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना नेक्स्टवरती क्लिक करून इथे बघू शकता मित्रांनो, आपला व्हिडिओ जो तो गॅलरी म्हणजे म्हणजे सेव्ह म्हणजे बनवून रेडी होऊन जाईल इझिली. इथे एक वेळेस प्ले करून बघू शकता मित्रांनो. तर इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओची क्वालिटी वाढवून एक्सपोर्टवरती क्लिक करायचे. तर इझिली आपल्या गॅलरीमध्ये हा व्हिडिओ सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर तुम्हाला असेच व्ही एनचे क्यू आर कोड पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.